त्याचा. हा मोहोळ मी सतरा गावात पाठिंबा देण्यासाठी मी उमेश कदम, उमेश पाटलाला मी पाठिंबा द्यायला आले. अनगर गाव जवळ आहे का पेनूर जवळ आहे? अरे तुम्ही विकास केला, आम्ही आमदाराला गेल्या पाच वर्षात मदत केलेली आहे. ऐकून घ्या.
तुला तर जवळ असेल तर तिकडे जावा. ए तुला अरे तो उमेश पाटील
चला चला.
सर्व सर्व लोकनेते परिवारातील काही विघ्न संतोषी माणसं या ठिकाणी महिलांना पाठवून या आंदोलनाची दिशा चिघळवण्याचा प्रयत्न करत आहे. पण यामध्ये कुठल्याही सगळ्यांनी खाली बसून घ्या, कुठल्याही प्रकारचा काही गोंधळ होणार नाही. आपण सगळ्यांनी बसावे. या मुबीना सर्वांना विनंती, आपापल्या कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी सर्वांनी आपापल्या कार्यकर्त्यांसाठी आवाहन करतो, या सगळ्यांनी खाली बसून घ्या. सर्वांना विनंती, सगळ्यांनी खाली बसून घ्या. आपापला कार्यकर्ता सगळ्यांनी खाली बसून घ्या. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, कोण काही करू शकत नाही. आदरणीय राजन महाडिकांचा आपल्याला संयमाचा धोरण आपण अवलंबलं पाहिजे. कृपया आपण सर्वांनी शांततेत राहा, शांततेचं सहकार्य करावं. आपण या ठिकाणी शांत राहावं. अशा अशा दोषी प्रवृत्तींना आपण योग्य ती शिक्षा देणार आहोत. पण जनमानसामध्ये आपण सगळ्यांनी कृपया आणि खाली बसून खाली बसा. का आता कोण हॅलो, आज सगळ्यांनी खाली बसा. काल झालेल्या अप्पर तहसीलच्या विरोधातल्या आंदोलनासाठी उपस्थित असलेल्या लोकनेते परिवारावर विश्वास ठेवून काम करणाऱ्या तमाम माझ्या सैनिकांना मानाचा मुजरा या कार्यक्रम.
निमित्तानं आपले आपलं उपस्थिती या ठिकाणी ठेवलेली आहे, दाखवलेली आहे. आदरणीय लोकनेते परिवार, आदरणीय राजन मालक, आदरणीय यशवंत दादा असतील, बाळराजे पाटील असतील, यांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळी ती कारवाई करत असतो.
सर्व कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्यावे, आपली शिस्त मोडू नका.
परंतु काही विघ्न संतोषी माणसं ज्यांच्या मनगटात दम नाही ते बायकांना पुढे करून या मोर्चाला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आम्हाला संस्कार असणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आमच्या आमच्यातला दम बघण्याची तुम्हाला गरज नाही असं मला या निमित्तानं सांगावं असं वाटतंय. कारण राजन पाटलांनी याआधी देखील आपल्याला योग्य त्या पद्धतीने प्रत्युत्तर दिलेलं आहे. आपण एकमेकावर चिखलफेक करणारी मंडळी काल एका एका व्यासपीठावर आला का आला तर येणारी विधानसभा आपण एकत्र आल्याशिवाय राजन मालकांना यशस्वी होऊ देता येणार नाही. आपण एका विचारानं राहूया. कारण काय असू द्या, लोकहिताच्या कारणाचं लोकांना भडकावायचं आहे, गैरसमज निर्माण करायची अशी व्यवस्था या मोहोळ शहरा असेल, मोहोळ तालुक्यामध्ये केली जात आहे. यापूर्वी देखील अशा पद्धतीने केलं गेलं होतं. मला म्हणायचं, मी कामती कामती कुरुल भागातून येतोय. मला सांगायचं, जी गोष्ट आम्हाला पाहिजे ते आम्ही नेत्यांना सांगितले, राज्यकर्त्यांना सांगितले, विरोधात असताना देखील सांगितले. जी जी गोष्ट पाहिजे ती मान्य स्वर्गीय आराराबा असताना आम्ही पोलीस स्टेशनची मागणी राजन पाटील साहेबांच्या त्यावेळेस अध्यक्ष यांच्या माध्यमातून आराराबा यांना केली आणि त्यांनी ती दिली. त्याबद्दल त्यावेळेस मोहोळ तालुक्यातला, मोहोळ शहरातला कोण पुढे आला होता का? इतके अपघात होत आहेत, इतके हे होत आहेत, त्यावेळेस देखील कोण आला नाही. त्या त्यासाठी त्या पोलीस स्टेशनसाठी लागणारी मदत यशवंत तात्यांनी आपल्या आमदार फंडातून आणि आम्ही स्वतः गावची दोन एकर जमीन देऊन ते पोलीस स्टेशन वसवलं. राष्ट्रीय मार्गावर राष्ट्रीय सुरक्षा व्यवस्थेचं पोलीस स्टेशन हवं आहे, त्यासाठी आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. तिथं अपघात होत आहेत, एकशे आठच्या गाडीची आवश्यकता आहे, त्याच्याबद्दल कोण बोलते का? पन्नास खॉटचं हॉस्पिटल काढलं, मंत्र्यांना उद्घाटन केलं, एक खॉटचं एक पायाभरणी केली का? ही सुद्धा बाब तुम्हाला मला एकदा लोकांना पटवून सांगावं लागेल. हे लोक बनावट आहे आणि लोकांना दिशाभूल करण्याची परिस्थिती निर्माण करून लोकांना दिशाभूल करताय. परंतु सर्व कार्यकर्त्यांना, लोकनेते परिवारातील सर्व कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे, लोकांना आपल्याला समजून सांगावं लागेल आणि रचनेत आणावं लागेल आणि केलेल्या कामाचा आणि फसव्या माणसांचा परिचय करून द्यावा लागेल. या निमित्तानं मी एवढंच सांगेल की हे कार्यालय जरी झालं असलं तर यापूर्वी सुद्धा शासनाने सेतू कार्यालय गावागावात लोकांची सोय आम्ही केलेली आहे. तशाच पद्धतीचं अपार कार्यालय देखील राजन मालकाच्या मागणीवरून माननीय विखे पाटील साहेबांनी त्यावेळेस सभेत दिलं होतं आणि तेवढे दिवस काय तुम्ही झोपला, त्यावेळेस काय ठराव केला, त्यांना भेटला, असं अजिबात न करता तुम्हाला आता मंजुरीचं पत्र आल्यानंतर एकत्र येण्याचं सुचलं. हे केवळ तुम्हाला लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणि लोकांना उचकवण्यासाठी आणि लोकांच्या सहानुभूती घेण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आदरणीय राजन मालकांवरती आपल्या त्यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. कामती कुरुल भागातले आम्ही सर्वजण ग्रामपंचायत तिथल्या सर्व सक्षम आहोत ना. आम्हाला जे लागतंय ते मागताय. तुम्हाला पुतणी राक्षसीचं प्रेम येण्याची काय गरज आहे? आम्हाला प्यायचं नसलं तर बळच पाजण्याचं हुकूम कशाला करताय? आम्हाला ज्यावेळेस आम्हाला देखील आदरणीय राजन मालकांनी पुतणी राक्षी जरी बळच पाजा लागली तरी कृष्णासारखे सर्व दात आम्हाला दिलेले आहे आणि आम्ही ते दाखवल्याशिवाय आणि तुम्हाला ठार मारल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच या निमित्तानं सांगतो. आणि जे झालेलं अप्पर तहसील आहे ते झालेलं आहे. तुम्हाला जर दुसरे धमक असेल, तुम्ही सर्वजण एवढे एका छताखाली आला असेल तर कुरुल कामतीचा जर असेल तर तुम्ही ते मंजूर करून दाखवावं आणि आपली ताकद एकवटावी असं मी या निमित्ताने जाहीर सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.